तर मित्रांनो, प्रत्येकाला वाटतं की मुंबईसारख्या स्वप्ननगरीमध्ये आपल्या हक्काचं, स्वतःच्या हक्काचं घर असावं आणि त्यासाठी तो सातत्यानं प्रयत्न करत असतो. आणि आपण पाहिलेलं की अनेकजण वेगवेगळ्या मार्गाने ही घरे मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हाडाच्या लॉटरीच्या माध्यमातून घरे घ्यावीत किंवा म्हाडाच्या लॉटरीच्या माध्यमातून घरे घेण्यासाठी अनेकजण प्रयत्नशील असतात. त्याशिवाय म्हाडाच्या इतर काही योजना आहेत, म्हणजे झोपडपट्टी पुनर्वसन असेल किंवा SRA असेल, त्याहीमध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारे छोटं का होईना, लहान का होईना, पण आपलं घर असावं यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. आणि असाच एक प्रकार म्हाडाच्याच बाबतीत घडलेला आहे. आणि इथे मात्र तुम्हाला जर तुम्ही म्हाडाचं घर घेत असाल, जर तुम्ही एखाद्या एजंटकडून किंवा जे काही रिसेल म्हणा किंवा जे काही SRAची घरे म्हणा, तर ती जर तुम्ही घर घेत असाल तर सावधान, कारण तुम्हाला खूप मोठा फटका बसू शकतो, तुमची फसवणूक होऊ शकते. हा प्रकार घडलेला आहे, ही घटना घडलेली आहे शिवडी आणि काळाचौकी परिसरामध्ये. या परिसरात राहणाऱ्या काही लोकांना आम्ही म्हाडाचे अधिकारी आहोत, आम्ही म्हाडाचे कर्मचारी आहोत असं सांगून काही जणांची फसवणूक केलेली आहे. तब्बल 2 कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आल्याचं प्रकरण घडलेलं आहे. या ठिकाणी जे कोणी फसवणूक करणारे आहेत, जे कोणी फसवणूक करणारे एजंट आहेत, त्यांनी सांगितलं की आम्ही म्हाडामध्ये अधिकारी आहोत. आणि एक जो Mhada अधिकाऱ्यांचा ड्रायव्हर, जो म्हाडाच्या अधिकाऱ्यांचा ड्रायव्हर आहे, त्या ड्रायव्हरलाच अधिकारी म्हणून ते प्रेझेंट करत होते, अधिकारी म्हणून दाखवत होते, अधिकारी म्हणून ओळख करून देत होते आणि प्रत्यक्ष साईटला जाऊन ते घरं दाखवत होते. आणि इथे मात्र अनेकांचा विश्वास बसला, अनेकांनी वाटलं की नक्कीच म्हाडामध्ये अधिकारी असतील, म्हाडाचे कर्मचारी असतील आणि म्हणून त्यांनी विश्वास ठेवून अनेकांनी पैशाची घेवाणदेवाण केल्याचं प्रकरण घडलेलं आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची काय बाब सांगितली बघा, म्हणून बसायचा विश्वास. ऋतुजा ही तिच्या चालकाची म्हाडाचा अधिकारी म्हणून ओळख करून देत असे. म्हणजे म्हाडाचे चालक जे आहेत, Mhada कार्यालयामध्ये चालक आहेत, त्यांची अधिकारी म्हणून ओळख करून द्यायची. ती स्वतः किंवा हा तोतिया Mhada अधिकारी Mhada वसाहतीमध्ये किंवा संक्रमण शिबिरात नेऊन खोली उघडून दाखवत, त्यामुळे कुणाचाही त्यांच्या बोलण्यावर विश्वास बसे. याच विश्वासापोटी सर्वसामान्य नागरिक त्यांना पैसे देत होते असे तक्रारदारांचे म्हणणे आहे. इथे मात्र अशिक्षित नव्हे तर चांगल्या प्रकारे शिकलेली, चांगली सुशिक्षित लोकांची सुद्धा फसवणूक झाल्याचं दिसून येत आहे. कारण अनेक जण आहेत मित्रांनो जे चांगल्या प्रकारे वेल क्वालिफाईड आहेत, वेल एज्युकेटेड आहेत, पण त्यांना सुद्धा अशा प्रकारे फटका बसलेला आहे. या प्रकारचं वृत्त आजच्या महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. काय प्रकार आहे तुम्ही पहा. तर म्हाडाच्या नावे गंडा, कोट्यावधीची फसवणूक करणाऱ्या महिलेसह साथीदारांवरती गुन्हा. या ठिकाणी पहा, लॉटरीतील घरे 10% कोट्यातून मिळवून देण्याचे आश्वासन. बघा, त्यांना सांगण्यात आलं होतं की आम्ही लॉटरीतील 10% कोट्यातली घरे आम्ही तुम्हाला मिळवून देऊ आणि म्हणून त्याच बाबीला कुठेतरी बळी पडल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. दुसरं काय सांगितलं महत्त्वाचं बघा, काळाचौकी शिवडी परिसरातील 11 ते 12 जणांची फसवणूक, सुमारे 2 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचे समोर. याच्यामध्ये MTNL मधून सेवानिवृत्त झालेले कर्मचारी सुद्धा इन्क्लूड आहेत आणि त्यांनी तशी कंप्लेंट दाखल केलेली आहे. त्यांची सुद्धा 28,20,000 रुपयाची जे काही फसवणूक आहे ती झालेली आहे आणि म्हणून आता यांच्यावरती गुन्हा नोंदवला गेला आहे आणि गुन्हा नोंदवल्याच्या नंतरच हे प्रकरण कुठेतरी उघडकीस आलेली आहे. नेमकं त्यांनी जे काही कर्मचारी आहेत, निवृत्त कर्मचारी, 28,20,000च्या बदल्यामध्ये शिवडी येथील जकेरिया बंदराजवळील जुबली टावर्समधील खोली दाखवली. केवळ दाखवलीच नाही तर राहण्यासाठी खोलीची चाबी सुद्धा दिली. लक्षात घ्या, म्हणजे विश्वास बसणारच ना, चाबी मिळाली, घर मिळालं, पण इथे मात्र कुठल्याही प्रकारचा कागदोपत्री पत्रव्यवहार झाल्याचं दिसून येत नाही. मात्र या संबंधीची कोणतीही कागदपत्रे देण्यात आली नाही. त्यावेळी ऋतुजा आणि तिच्या टोळीविरुद्ध माहिती समजली. अधिक चौकशी केली असता त्यांनी 10 ते 12 जणांची सुमारे 2 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचे आढळल्याने सर्वांनी काळाचौकी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो, बऱ्याच घटना आहेत ज्या सातत्यानं घडत आहेत. फक्त ही एक अशी घटना आहे जी अधिकृतरित्या समोर आलेली आहे. अशा अनेक घटना Mhada मध्ये घडत आहेत. एकच रूम 2-2 3-3 जणांना विकली जात आहे, 2-2 3-3 लोकांना रूम दाखवली जात आहेत. जी रूमच लिगल नाही, जी प्रॉपर ओनरच्याच नावावर नाही, अशाही रूम्स ज्या SRA मधील रूम्स आहे त्याचाही कुठेतरी पत्रव्यवहार केला जात आहे. आणि म्हणून नागरिकांना आव्हान आहे की कृपया अशा कुठल्याही अमिषाला बळी पडू नका. Mhada ची घरे विक्रीसाठी काढली जातात त्यावेळेस त्याची रीतसर लॉटरी काढली जाते आणि रीतसर लॉटरी काढूनच ती घरे वितरित केली जातात. जर SRAचे घरे असतील तर त्याचं प्रॉपर सर्वे केला जातो. सर्वे केल्यानंतर पात्र अपात्र अर्जदारांची यादी प्रसिद्ध केली जाते, त्याच्यावर हरकती मागवल्या जातात आणि त्याच्यानंतर अंतिमतः त्यांना वाटपपत्र दिलं जातं किंवा ते घर दिलं जातं. असं येनकेन प्रकारे कुणालाही घरे मिळत नाहीत. आणि 10% जो काही प्रकार आहे लॉटरीमधील तो कुठल्याही प्रकारचा 10% कोटा सीट Mhada मध्ये नाही आहे. जे काही कोट्याप्रमाणे लॉटरीत जे काही कोटा असतो त्याची अधिकृत माहिती MHADA आपल्या बुकलेटमध्ये देतेच. त्याशिवाय जाहिरातीमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला असतो की कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी किती टक्के घरे राखीव आहेत. फक्त त्याच्यामध्ये अनेकांना डाऊट होता की 2% जे काही मुख्यमंत्री कोटा असतो त्याची माहिती द्या, तर CM Kota हा फक्त जे कोणी सैनिक आहेत, जवान आहेत, जे अमर झाले, शहीद झालेले आहेत, अशा पत्नी असतील किंवा जे फेमस पर्सनॅलिटीज असतील अशासाठी जे मुख्यमंत्री कोट्यातील 2% घरे देण्यासाठी प्राधान्य दिलं जातं. म्हणून कुठेतरी अशा प्रकारे जर तुम्हाला कोणी सांगत असेल की Mhada च्या लॉटरीतून आम्ही घर मिळवून देऊ किंवा Mhada च्या लॉटरीत सेटिंग लावून देऊ किंवा Mhada च्या लॉटरीतील 10% घर 10% आम्ही घरे तुम्हाला देऊ किंवा SRAमधील घरे तुम्हाला स्वस्तामध्ये देऊ, तर कृपया अशा प्रकारे कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. त्याची शहानिशा दस्तुरखुद्द MHADA कार्यालयात जाऊन तुम्ही करू शकता, Mhada च्या अधिकृत प्राधिकृत अधिकाऱ्यांकडून करू शकता त्या संदर्भातले अनेक आपल्याकडे सोर्सेस उपलब्ध आहेत आणि म्हणून यापुढे जर अशा प्रकारे व्यवहार आर्थिक फसवणूक टाळायची असेल तर अशा प्रकारचा कोणताही गैरव्यवहार, आर्थिक व्यवहार कुणासोबतही करू नका. या संदर्भात वारंवार Mhada कडून सुद्धा सांगितलं जातं आणि आम्ही सुद्धा आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला विनंती करत आहोत, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारे ज्यांची गरजूंना घराची गरज आहे, आर्थिक फसवणूक होऊ नये हाच यामागचा उद्देश आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.